एक आदर्श शिक्षक, आदर्श पुत्र, निसर्ग मित्र आणि मुलांबद्दल असलेली प्रचंड तळमळ, भावनिक आणि अत्यंत संवेदनशील कवी, लेखक, स्वातंत्र्य सेनानी अशी कितीतरी विशेषणे साने गुरुजींना सार्थ ठरतात. आपण कोणतंही काम करत असताना प्रथम दुसऱ्याचा विचार करा असं गुरुजी म्हणायचे. खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. गुरुजींनी किती सोप्या शब्दात धर्माची संकल्पना सांगितली. गुरुजी हे हाडाचे शिक्षक तर होतेच, पण त्याहीपेक्षा ते प्रचंड संवेदनशील व्यक्ती होते. पांडुरंग सदाशिव साने असं त्यांचं पूर्ण नाव. 24 डिसेंबर 1899 रोजी कोकणातील रत्नागिरी जिल्ह्यातील पालगड या गावी ते जन्मले. त्यांचं बालपण कोकणात गेलं, मात्र त्यांची कर्मभूमी ही अमळनेर या जळगाव जिल्ह्यातल्या खानदेशातली. साहित्यात कोकणातला हिरवेपणा आणि आंब्यातील मधुरता त्यांनी भरून पाठवली. गुरुजींनी मुलांसाठी विपुल लेखन केलं. करील मनोरंजन जो मुलांचं, जडेल नाते प्रभूशी तयांचं, अशी त्यांची भावना होती. गुरुजी यांनी लिहिलेल्या गोड गोष्टी 10 खंड, धडपडणारी मुले, बापूजींच्या गोड गोड गोष्टी 6 खंड, 3 मुले असे उत्कृष्ट बालसाहित्य त्यांनी लिहिलं. गुरुजींच्या बाबतीत म्हणायचं असल्यास आचार्य अत्रे गुरुजींच्या श्यामच्या आईचा उल्लेख मातृप्रेमाचा महान मंगलस्त्रोत असा करतात. तर श्यामची आई हे एक वाचनीय पुस्तक असून ते अनुभवण्याचं पुस्तक आहे असं कविवर्य वसंत बापट सांगतात. साने गुरुजींच्या श्यामची आई या कादंबरीवर आधारलेल्या आचार्य अत्रे निर्मित चित्रपटाला राष्ट्रीय सुवर्ण कमळ हे पारितोषिक मिळवण्याचा पहिला मान मिळाला होता. खरोखरच आज अशा मातृहृदयी व्यक्तिमत्व असलेल्या गुरुजींच्या पुण्यतिथीनिमित्त गुरुजींना कोटी कोटी प्रणाम.